नमस्कार मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत नवीन व्हिडिओ घेऊन, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा. तर आपण इत- आता बोरिवली येथील अ, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात आलेलो आहोत फिरायला आणि एन्जॉय.
चला तर मग करूया एन्जॉय जंगल सफारी आपल्या छावा टीम सोबत. आणि मस्तपैकी गारवा, जो बाहेर ऊन रखरखता ऊन आहे, तर इथे छान असा गारवा आहे. तर चला एन्जॉय करूया.
माझं नाव थुम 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 पाटा पुम पुम.
ओय, तुझं नाव काय?
थुम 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 साहूर.
ओहो, तुझं नाव?
चिंपांजिनी बनानिनी बॅरोलिना कॅपुचिना.
आणि हो, हा, हा, तुझं नाव?
I don't know.
<laughs>
चिमणे
चिव चिमणे,
अगं चिमणे,
अगं चिमणे,
काय रे चिमण्या,
काय रे चिमण्या,
हा बघ आणलाय मोत्याचा दाना.
हा बघ
बघू बघू बघू, आहा,
आहा,
ठेवाय बाई, पण ठेवायचा कुठे,
ठेवाय बाई, ठेवायचं कुठे,
ठेवायचा कुठे,
ठेवायचं कुठे,
त्यात काय मोठे बांधूया घरटे.
त्यात काय मोठे बांधूया घट्टे.
हा
कितने सालों बाद चला रे. आता मी पण.
चलो चलो मंकी किंग, चलो किधर जाने का है?
ट्रॅकवर चला.
तुम्ही काय खेळताय रे? चेस. अरे इथं राजा वजीर सैनिक कुठे गेले आणि तुम्ही चेस सगळे फिरायला. अरे यार. हा वा.
राजा गेला लढाई.
चिकू इकडे येते, पळणार आहेत. नाही पळत इकडे कुठे कुठे.
पिणार ना आम्ही पण चहाच पिणार. मला नको बाबा चहाच दे. तुला चहा, चहाच्या दुकानात चहा कोण मागतो का? ए कसं वाटलं रे चहाच?
मी फक्त पाणी पिते, मला कोण घेऊन देत नाही.
ही आहे आपल्या जंगलची खाऊ गली आणि इथे असं मस्तपैकी आल्यावर जर चटपटीत असं काय नाही खाल्लं तर मग काय खाल्लं. मस्तपैकी आहे तिथे बरेच असे पदार्थ रंगीबेरंगी, बघूया आणि आपण टेस्ट करूया वेगवेगळ्या. चला चिकू बाजू चिकू.
खाली बस, खाली बस.
हम्म.
मग अरे चिकू पाणी ढवळू नको, ते बाटली का नाही कधी.